नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my Mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाची रस्सीखेच सुरू आहे आणि त्यातच Republican Party of India Athawale गटाचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale यांनी महायुतीमध्ये दहा ते बारा जागांची मागणी केलेली आहे. रिपाईचा नुस-, नुकताच, अ, वर्धापन दिन झालेला आहे. सातारा येथे त्यांचा वर्धापन दिन झाला आणि त्यावेळेस त्यांनी ही मागणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये किमान दहा ते बारा जागा मिळाल्या पाहिजे आणि या जागा, अ, विदर्भातील चार ते सहा, सहा जागांची त्यांनी मागणी केलेली आहे. त्यासोबतच मुंबईतील किमान तीन ते चार जागांची मागणी केलेली आहे. त्यामध्ये धारावी, मलाड यासारख्या मतदारसंघाचा समावेश आहे. तर विदर्भामध्ये नागपूर उत्तर आणि उमरखेड, उमरेड या जागांची त्यांनी मागणी केलेली आहे. हे मतदारसंघ भारतीय जनता पक्ष नेहमी लढवत आलेला आहे, असे हे मतदारसंघ आहेत आणि या जागांची त्यांनी मागणी केलेली आहे. हे जागांची मागणी करत असताना, अ, हेही लक्षात घेतलं पाहिजे की, अ, रिपब्लिकन पक्ष या लोकसभेमध्ये एकही जागा त्यांनी लढवलेली नाहीये. रिपब्लिकन पक्ष हा महायुतीसोबत आहे. त्यांची जागांची मागणी जी आहे ती, अ, भारतीय जनता पक्षाकडून विशेषतः आहे. त्यांनी ज्या बारा जागा मागितलेल्या आहेत त्यामध्ये प्रत्येकी चार जागा आम्हाला सगळ्या पक्षांनी दिल्या पाहिजे, म्हणजे शिवसेनेने चार जागा दिल्या पाहिजे, भाजपने दिल्या पाहिजे आणि, अ, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून चार जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. ज्या जागा ते मागतायत त्या बहुतेक जागा या भारतीय जनता पक्ष लढवत आलेला आहे, अशा जागांची ते मागणी करतायत. आणि बारा जागांची मागणी करण्याचं कारण असं आहे की, अ, रिपब्लिकन पक्षाला, अ, निवडणूक आयोगानं निवडणूक चिन्ह दिलेलं आहे. ऊसधारी शेतकरी हे निवडणूक चिन्ह त्यांना मिळालेलं आहे आणि त्यामुळेच त्यांनी नुकत्याच, अ, झालेल्या जम्मू काश्मीर विधानसभा आणि त्यासोबतच हिमाचलमध्ये देखील दहा ते बारा जागा लढवलेल्या आहेत. त्यांनी जर या जागा लढवल्या नाही तर त्यांना मिळालेलं निवडणूक चिन्ह हे पुन्हा एकदा गोठवण्यात येईल. याआधी, अ, रिपब्लिकन पक्षाला उगवता सूर्य हे चिन्ह मिळालेलं होतं, मात्र त्यांनी त्यानंतर पुरेशा, अ, जागा मिळवल्या नाही, पुरेसं मतदान त्यांना झालं नाही आणि त्यामुळे ते चिन्ह गोठवलं गेलेलं होतं. आता त्यांना नव्यानं एकदा चिन्ह मिळालेलं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून रिपब्लिकन पक्षानं निवडणूक लढवलेली नाहीये. नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक देखील त्यांनी लढवलेली नाहीये. रामदास आठवलेंची मागणी होती की त्यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात यावी, मात्र इंडिया आघाडीमध्ये, एनडीए आघाडीमध्ये त्यांना ही जागा देण्यात आली नाही, एकही जागा त्यांना देण्यात आली नाही. तरीही ते एनडीए आघाडीसोबत राहिले, नरेंद्र मोदींसोबत राहिले आणि आता त्यांची, अ, मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा वर्णी लागलेली आहे. ते सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम करतायत. असं असताना ज्या जागा ते आता मागतायत त्या जागा त्यांना मिळतील का, हा खरा प्रश्न आहे. कारण, अ, सध्या महायुतीमध्येच मोठी रस्सीखेच सुरू आहे. महायुतीमध्ये, अ, अजित पवार यांच्या गटाला जागा पाहिजे, त्यासोबतच त्या स-, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मोठ्या प्रमाणात जागा मागितलेल्या आहेत.
श- नव्वद ते शंभर जागा त्यांना हव्या आहेत आणि भारतीय जनता पक्ष हा सर्वाधिक जागा लढवण्याच्या तयारीत आहे. अशा वेळेस त्यांचे घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला किती जागा मिळतात हा खरा प्रश्न आहे. अशाच माहितीपूर्ण घडामोडींसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा आणि my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.